नमस्कार. परवाच्या दिवशी बघा मी मेथीचे पराठे घेऊन गेलोय, ते कसे केलंय काय म्हणून माका लय जणांचे मेसेज इले. तर मी केले Stuffed methi paratha. आतमध्ये मी बटाट्याचं सारण भरलेलं आहे म्हणून मी बटाटे उकडत ठेवले. मग मेथी बारीक चिरून घेतले, त्याच्यात घातलंय मीठ, हळद आणि लाल मिरची पावडर आणि मग घातलंय हिंग, जराशे घातलंय वरना तीळ आणि त्या व्यवस्थित कोलसून घेतलंय, म्हणजे कसा पाणी सुटता त्याका. पाणी सुटला ना की मग त्याच्यात घालायचा गव्हाचा पीठ. त्या गव्हाचा पीठ लागात तेवढा पाणी घेऊन मळून घ्यायचा, जास्त पातळ मळू नको, घटसरच रवान देत. मग ते बटाटे वाईस थंड झाल्यावर त्यांचे साली काढून घेतलंय आणि बारीक किसणीवरनं किसून घेतलंय. त्याच्यात घातलंय गरम मसालो, बारीक चिरलेलो कांदो, मिरच्यांचे तुकडे, अर्ध्या लिंबाचो रस घातलोय आणि गूळ पावडर. मीठ मी आधीच घातलेलं आहे उकडताना, म्हणून आता काय घालूक नाही आहे. तर व्यवस्थित सगळा मिक्स करून घ्या, म्हणजे सगळं मसालो वगैरे व्यवस्थित लागतलो. मग त्याचे गोळे करून घ्या. पिठाच्या गोळ्याची अशी पातळ पारी करा. मग त्याच्यात बटाट्याच्या सारणाचा गोळो भरून घ्या आणि तो व्यवस्थित पॅक करून घ्या. हे बघा कसं व्यवस्थित केलंय तो. जेवढे गोळे करूचे आहेत ना ते सगळे एकदाच करून घ्या, म्हणजे पटपट लाटूक होतात. मी हे लाटलंय प्लास्टिकच्या पिशवीवर, तुम्ही पण तसेच लाटा, म्हणजे कसे पोळपाटात चिकटत रवत नाहीत आणि पटपट लाटूक होतात. आणि हे शक्यतो पराठे ना बाजूसून लाटायचे, म्हणजे कडा पातळ होतात, नाहीतर कडा जाड रवले ना की खाव कंटाळ येता. आणि वाटल्यास जरा थापून पण घ्या, म्हणजे कसे एकसारखे पातळ होतात. तवसर तवो तापत ठेवा तकडे. तवो तापलो कडकडीत की पराठो टाकायचो. एका बाजूसून वाईच शिजल्यासारखं झालो की दुसऱ्या बाजून पलटायचो. मग त्या बाजून व्यवस्थित भाजून घ्यायचो आणि वरना तूप घालून दुसऱ्या बाजून सुद्धा भाजून घ्यायचो. भाजूक व्हायच वेळ लागता, पण व्यवस्थित भाजून घ्या तरच ते चांगले लागतले, नाहीतर कच्चे कच्चे लागतले. हे तुम्ही दह्या वांगडा खावा नाहीतर सॉस बरोबर खावा, छान लागतात. भेटू लवकरच आपण.